ही गाडी ना, ही गाडी कितीची पण असू दे, महाग असू दे किंवा स्वस्त असू दे, महत्वाचं तर हे आहे की मी स्वतःच्या कमाईने घेतलेली आहे. त्यामुळे हिची किंमत माझ्यासाठी लई मोठी आहे.
लय मारले, मारून टाकला असतं साहेब मला.
सांगायचं ते. इथे बोला, इथे.
साहेब, मला मारून टाकलं असतं, बसायचं नाही. ते गाडी थांबवली. टायर खाली काहीतरी टाकलं, आवाज झाला म्हणून उतरलो मी खाली.
भाऊ, इकडे, इकडे. हे इकडे, इकडे,
मोबाईल बिबाईल सगळे काढून घेतले साहेब, पैसे बिसे सगळे.
हा, गाडी नंबर, गाडी नंबर घ्या.
लय मारले साहेब. लय मारले होते.
मग तुम्ही थांबायचं कशाला मग?
अहो, टायर आवाज झाला म्हणून थांबलो. मी थांबत नाही कधी.
पुण्यातून एक्सप्रेसवेला चढलो, मुंबईला चाललेलो. काचो दगड मारला चोरांनी, म्हणून पुढं आलो. पोलिसांपाशी थांबलो. म्हणलं, साहेब, माझ्या काचो दगड मारलाय. साहेब म्हणते, बारका मारलाय, काय नाही होत, जावं. मोठा आता साहेबांना काय सांगावं, मोठा मारावची वाट बघायला लागले साहेब माझ्या गाडीवर दगड. हे बी लुटाय बसले ते, ते बी लुटाय बसले ते. त्या जगात पोरगी बी सुखरूप नाही आणि ड्रायव्हर बी सुखरूप नाही. हो, जिंदगी झाले.